काय उपयोग नाही तुम्ही काम करा.
पिठा वरचा वर मी वरचं वरचं आहे.
ही माल इथला भरून तिथे पसरून घे पिंट्या. ह्यो पहिला पसरून घ्या की माल इकडे एकसारखा करून.
ते इकडं कशाला म्हणजे परत ते इटा मुजायच्या खालनं, प्लास्टर व्हायचं नाही ना नीट.
हा?
अहो प्लास्टर येणार हे डंबर बांधकाम आहे का
हां.
प्लास्टर इथं येणार हो.
आम्हाला
पोती हो खाली लेवल करायची.
होय.
उभं राहायला पाहिजे, हात पुरत नाही नका वर.
ए वरचं बर.
होय.
ही एकसारखी हा नाही तर पण एकसारखं प्लास्टर एकसारखं दिसेल ना तुमचं.
खुर्ची बिडची ठेवायची काहीतरी. खुर्ची बिडची देऊ का काय? नाहीतरी खाट घ्या म्हटलं पायाखाली.
हा घेतो घ्यायचं नाही विषय. एकसारखं दिसतं पाहिजे प्लास्टर. आता तुमचं इथं आपण प्लास्टर होणार बघा.
हां,
इथं प्लास्टर होणार तुम्ही.
खालनं ना चुक त्याला ही करू नका, नाहीतर ते काय व्हायचं भरून मेन राहायचं साईडला.
हां पूर्ण नाही ना, तसं नाही, ते लेवल करू. नाही नाही काय होत नाही, एकसारखं काम करणार.
रेहमतपूरचे होय सगळे तुम्ही?
मी सासू मोरे, कृष्णात मोरे.
कोणाच्यातला? आणि तुम्ही? तुम्ही होय, कोणाच्यातला?
रहिमतपूर काशीद गल्ली पवार.
पवाराच्यातलं होय. बरं बरं.
सत्या पवार अध्यक्ष आहे का नाही?
हे घ्या पाठवून चालते, नंतर बोला.
अध्यक्ष कोण हो?
सत्या सत्या वसंत.
होय, बरोबर. हां हां, माहिती आहे माहिती आहे.
हां,
त्यांच्यातलं का?
टाईट कपडे असं पसरून एकसारखं झालं तर काम होतं ना उभं राहायला बिवायला. आणि दोन्हीकडे एक एक पूत लागली टाकायचं आता सांगतो.
त्यांना 12 तिथे टाकले त्या.
हा ते त्या पाट्या पुरगाना एक एक पूत कोपऱ्यात टाकू इथं. बघ इथं तिथं टाक, खाली खाली टाक.
टाकतो समजा.
पहिली लेवल बिवल पाहिजे होती मग काय.
अरे पण लेवल हे यांच्याकडे होतं, माझ्याकडे
अरे आपण काय केलं तर त्यांनी केलं ना, आपण केलं काय ऍडजस्ट करून घ्यायला लागतं. आपण कामगार आहे, कामगार का ऍडजस्ट झालं तर उपयोग आहे ते.
त्याच्यात लावा, नाही तर ती पडायचं नाही का त्याच्या कडे नाही लावा.
नाही नाही ही महत्वाचं नाही, नाही ही महत्वाचं तिकडे नको. लेवल झाली तर उभं राहायला येतं, काय होतं.
आणि इथं पोती हाताळली का नाही माल आपला वेस्टेज जात नाही.
हां, गावतो का ते परत?
हा
तू बादच की खाली पडलेला माल, मग काय उपयोग आहे. सिमेंट महाग आहे हो, उगाच वाया घालून काय करायचं. हो रे असं एकसारखं झालं म्हणजे सान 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 हात चालला पाहिजे भुंगा म्हणून.
तिकडनं बरं
इथे इथे एक दोन पट आणि तिथे एक दोन पट टाक बस. किती करावं ते इथे टाक, इथे टाक.
असं करायचं तिकडनं उलटं फिर
बस
फिर उलट आता तिकडचं घे भरून.
उभं राहिले.